बातमी हिंगोलीतून. हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वॉर्ड क्रमांक 17 अ मध्ये बोगस मतदान झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. स्वतः उमेदवारांच्या सूचकानंच मतदारांचं मतदान केल्याचं सीसीटीव्हीमध्ये कैद झालंय. यामध्ये मतदान केंद्रातील आणि स्वतः उपविभागीय अधिकारी यांची मिलीभगत असल्याचा आरोप उमेदवार सय्यद जावेद यांनी केलाय. या प्रकाराबद्दल जावेद यांनी याचिका देखील दाखल केली आहे. या सगळ्या प्रकारानं इतरही वॉर्डात अशीच बोगस प्रक्रिया राबवली जात असावी असा संशय आता व्यक्त केला जातोय.
बघू शकता की हा जो व्यक्ती आहे हे दुसऱ्याचं मतदान करतोय आणि एक वेळा नाही तर दोन दोन तीन तीन वेळा हा मतदान करतोय. म्हणजेच इथला मुख्य, माझा म्हणणं असं आहे की मुख्य आरओ जे आहे, निवडणूक निर्णय अधिकारी आणि यांचे सगळे बूथवरचे कर्मचारी यांनी संगनमत करून ही निवडणूक बोगस पद्धतीने पार पाडली गेलेली आहे. म्हणून ही निवडणूक चुनाव आयोगांना, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी महाराष्ट्राला ही निवडणूक रद्द करून इथली निवडणूक पुन्हा घे.